नमस्कार मंडळी, मी मिळासवान माझा सिंधुदुर्ग यूट्यूब चॅनलवर करतोय तुमचं मनपूर्वक स्वागत. आणि आज आप आहे आपल्या या कोकणातील महत्त्वाची जत्रा म्हणजेच आंगणेवाडीची श्रीदेवी भराडी ही जत्रोत्सव आहे. आणि पूर्ण हा जो कोकण पट्टा जो आहे पूर्ण घाटमाथ्यावरील, त्याच्यानंतर पूर्ण महाराष्ट्र, त्याच्यानंतर भारत देशात जे जे भाविक आहेत ते या ठिकाणी येत असतात. आणि आजचा जो ब्लॉग आहे तो माझा हा माझा सिंधुदुर्ग यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून कुडाळमधून आपण प्रस्थान करणार आहोत मालवण येथे, अर्थात आंगणेवाडी येथे, आणि श्रीदेवी भराडी माता हिचं दर्शनसुद्धा घेणार आहोत. आणि माझ्यासोबत भजनातील एक नामवंत गुरुवर्य विशालजी राणे माऊली आपल्यासोबत आहेत, त्यांच्यासोबत हा आपला प्रवास असणार आहे. कारण ते आता काही म्हणजे बस आता लागलेली आहे, पण त्यांचे काही शिष्यवर्ग जे आहेत ते येत आहेत. काय ह्या आंगणेवाडीचा जो जत्रोत्सव आहे कोकणात काय माहोल असतो या आंगणेवाडीच्या जत्रोत्सवाच्या निमित्ताने, काय सांगाल?
म्हणजे एक दोन दिवस जत्रा असते, पण मुंबईवरून हजारो भाविक म्हणजे दोन तीन महिने अगोदर ट्रेनचं बुकिंग केलेलं असतं. म्हणजे इतकी देवीवर श्रद्धा असते. खरोखरच देवीचं दर्शन घेण्यासाठी अक्षरशः चार पाच रांगे लावलेले असतात. खरोखर चांगलं, आणि तिकडे गेल्यानंतर एवढं प्रसन्न वाटतं, भारीच.
चला तर आता आपण तुमचे काही शिष्यवर्ग यायचे आहेत, त्याच्या मी या बसने प्रस्थान करतो माऊली, धन्यवाद.
हो, यायचे आहेत, आम्ही येत्या पाठवून येतो. ठीक आहे, चालेल चालेल.
चला.
टाका थैला ह्या करा मस्तपैकी दर्शनाक.
होय होय.
आता पास होता का गावले तर पुढे जाऊ भेटा. हां, हॅलो.
दरवर्षीच्या मानाने यंदा गर्दी मात्र या ठिकाणी कमी बघायला मिळते. ही आता बस जी आहे त्या बसने आता आपण जाणार आहोत. आणि माझ्यासोबत भजन सम्राट पकवाज आणि तबला जे शिकवतात, त्यानंतर हार्मोनियम सुद्धा शिकवतात ते सन्मान्य विशाल राणे सुद्धा या ठिकाणी आहेत. आणि या बसने आता आपण प्रवास करणार आहोत. हे कुडाळमधून आता ही बस चाललेली आपण आंगणेवाडीचा जो जत्रोत्सव आहे त्यासाठी आपण चाललो आहोत. आणि हे आता चालक आपल्याला आंगणेवाडीचा जो रस्ता आहे हे करून जाणार.
पुढे जातो.
कुडावरून तेव्हा कुडावरून एक तेव्हा.
दुखणे, सारे सुजणे, का मार लागणे, मुरगळणे, तुटलेले दाढ दुखणे, सर्व प्रकारच्या दुखण्याला चालणार आयुर्वेदिक तेल. आता सध्या तुम्हाला लावायला खूप.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शीतपेय उत्पादनातील अग्रगण्य आर्या चिल्ड. आर्या चिल्ड. आमची उत्पादने जिरा मसाला soda, orange soda, lemon soda, soda.
लॉर्ड हेमंत कांबळ वाट पाहत आहे.
यापैकी कोणती एक खेळणी खरेदी करा.
किंमत फक्त शंभर रुपये.
डोळे गरगर फिरवणारी बाहुली, टेडी, बुद्धिबळ, कॅरम, सापशिडी, पाळण्यावरील झुंबर. यापैकी कोणती एक खेळणी खरेदी करा.
किंमत फक्त शंभर रुपये.
Barbie, mobile, water gun, car गाड्या, डंपर, मिनी ट्रॉली, ट्रॅक्टर. यापैकी.
सूर्यकांत गणपत उमरसकर यांची आई विजया उमरसकर पोलीस नियंत्रण पोलीस नियंत्रण कक्ष येथे वाट पाहत आहे. ओम नालगुडे ओम नालगुडे यांचा भाचा ओम साळुंके पोलीस नियंत्रण कक्ष येथे वाट पाहत आहे.
हा तसं बनवूक नाही ना, असं नाही, असं कोणतरी घेऊया.
व्हिडिओ करून ग्रुपला टाक.